अनादि सिद्ध नवलाई झाले, अनादि सिद्ध नवलाई झाले, स्वानंदे कुरकुला घेऊन शकून सांगावया आले, प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, सद्भक्ती भावे बोराटी हाती धरिले. बुरगुंड
बुरगुंड होईल तुला बुरगुंड होईल, ए बुरगुंड होईल तुला बुरगुंड होईल, तुला बी होईन मला बी होईन, तुला बी होईन मला बी होईन,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, मला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी
ए बुरगुंड होईल तुला बुरगुंड होईल, बुरगुंड होईल तुला बुरगुंड होईल,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
वाडगे माय.
लगीन झालं का दादा तुझं? ए पैलवान, ए पैलवान, ए टॉमी, का लॉकडाऊन मध्ये अडकलाय?
ए दादा लगीन झालं का? नाही झालं.
ए करतो का माझ्या संग? ए टॉमी, आता कुठं मिळणार नाही माझ्याशिवाय तुला. एकावर एक फ्री सिम कार्ड मोफत, किती बी कॉल कर लाईन क्लिअर.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
पिया घे, दोरा घे, पिना घे, बिबा घे, काळा पोत घे माय, शेवंत बायवाड, रकमा बायवाड, भामा बायवाड, यशवदाबाई वाडगे माय, तुला ल्योक होईल एक एंट्रीवर ये.
माय
गंगाबाई वाडगे माई, भामाबाई वाडगे माई, हंसाबाई वाडगे माई, ताराबाई वाडगे माई, तुला ल्योक होईल. अगं बाई तुला, अगं बाई तुला बुरगुंडा होईल ग.
बाई तुला बुरगुंडा होईल,
ए पप्प्या तुला बुरगुंडा होईल. वाडगे माय, तुझ्या पप्पाला पिंटी होईल, बुरगुंडा होईल ग.
बाई तुला बुरगुंड होईन ग, ए बाई तुला बुरगुंड होईन ग, ए बाई तुला बुरगुंड होईन ग,
ए बुरगुंडा होईल ग, तुला बुरगुंडा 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 होईल ग. ए पिंट्या, ए पप्प्या तुला बुरगुंडा हो,
होईल ग बाई तुला बुरगुंडा होईल,
ए मावशी तुला बुरगुंडा होईल ग.
ए बुरगुंड होईन ग, तुला तुला बुरगुंड होईन ग. ए मावसे तुला,
ए सोन्याच्या तुकड्या तुला,
हे नतवाले तुला तुला
ए गोऱ्या पान पोरा तुला,
बुरगुंडा होईन ग बाई तुला बुरगुंडा होईन ग, ए बाई तुला बुरगुंडा होईन ग.
वाडगे माय तुला लोक मैयाल भामाबाई वाडगे माई, ताराबाई वाडगे माई तुला लोक होईल.
माय
अनादि सिद्ध नवलाई झाले, अनादि सिद्ध नवलाई झाले, स्वानंदे कुरकुला घेऊन शकून सांगावया आले, प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, सद्भक्ती भावे बोराटी हाती धरिले. बुरगुंड
बुरगुंड होय तुला बुरगुंड होय, ए बुरगुंड होय तुला बुरगुंड होय, तुला बी होईन मला बी होईन, तुला बी होईन मला बी होईन,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल. तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
ए बुरगुंड होय तुला बुरगुंड होय, बुरगुंड होय तुला बुरगुंड होय.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
वाडिये माय
वाडगे अक्का, वाडके मावशी, ए खाल्ल्याळीची अक्का का बघते की तोंडाकडे मक्का मक्का, अर्धीभर भाकर घेऊन ये, गाठगाठ पिठलं घेऊन ये, तुला सुया देते, दोरा देते, पिना देते, डिस्कोचं मनी देते, मुरड शेंग देते, तुझ्या म्हाताऱ्याला खुळखुळा देते. हा लवकर घेऊन ये, लवकर घेऊन ये. कच्छाई बाया वाड, मच्छाई बाया वाड, वराई बाया वाड, वामनाई बाया वाड, बोधाई बाया वाड, कलंकाई बाया वाडगे.
माय
चार युगाची काखे पोतडी, चार युगाची काखे पोतडी, दश अवतार खेळे परवडी, सोहम शब्दे बोले चोखडी, माझा शकून ऐके आवडी.
बुरगुंड होय तुला बुरगुंड होय, ए बुरगुंड होय तुला बुरगुंड होय,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
तुला बी होईन मला बी होईन, तुला बी होईन मला बी होईन,
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
बुरगुंड होय तुला बुरगुंड होय, बुरगुंड होय तुला बुरगुंड होय.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
वाडगे हाड हाड ए मामा वाडकी वाडकी वाडकी, अय्य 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 अय्य.
माय
कुठे गेला संतोष? अ देशमुख साहेब, नुसतं आमचं गावाली, आमचं गावाली, आमचं गावाली. तुझ्या गावाला काही दगड खाऊन मरायचं का? वाडाच्या नावाने बॉम्ब बॉम्ब. माझं लेकरू रडून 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 आतल्या आत मेलं का काय? नाही नाही, संतोष मामा घेऊन येतो, संतोष मामा घेऊन येतो, दत्ता आबा घेऊन येतो, दत्ता आबा घेऊन येतो. नाही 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 नाही, राहिले तर आमदार घेऊन येतोय. नाही नाही नाही, चेतन शेठ घेऊन येतो. नो नो, आता काय करतो? आमदारचाही वार्ड आहे सगळं माळवाडी. वाय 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 वाय, तुपे सरकार आहे, तुपे सरकार. आता काय करतो? घेऊन थांब की जरा. नाही बाबड्या नाही. ए मावशे वाडके, तुम्हाला काय लेकरं बाळ आहेत का नाही? वरून वरडून तुम्हाला असं तर लेकरं बाळ आहे का नाही? इकडे तर बोकाच्या बोका खुर्च्या टाकून बसला. हा तुमच्याकडे वाढायला आहे का नाही? नसला वाढायला तर चला मागायला माझ्या संग. माझीच भावकी दिसती वाटतं इकडं सगळं. वाडके अक्का वाडके मावसे, ए हाडे हाडे, हे कोत्रबान की पेन शपटाचं भोगतय. कच्छ मच्छ वराह नारसिंह रूपिणी, कच्छ मच्छ वराह नारसिंह रूपिणी, भक्ता लागी स्तंभ फोडोनी, भक्त प्रल्हाद कुरकुला रक्षिला से माय. बुरगुंड वै तुला बुरगुंड होय, ए बुरगुंड वै तुला बुरगुंड होय,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, ए बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, तुला बी होईन मला बी होईन, तुला बी होईन मला बी होईन,
तुला बी होईल मला बी होईल तुला बी होईल मला बी
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
ए बुरगुंड वै तुला बुरगुंड होय,
होईल तुला बुरगुंडा
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
ए बुरगुंड वै तुला बुरगुंड होय, ए
होईल तुला बुरगुंडा
तुला बी होईन मला बी होईन, तुला बी होईन मला बी होईन,
तुला बी होईल मला बी होईल तुला बी होईल
वाडगे माय.
माय.
लगीन झालं का दादा तुझं? ए पैलवान, ए पैलवान, ए टॉमी, लगीन झालं का टॉमी?
ए दादा लगीन झालं का? सांग ना. ए
ए दादा, अरे लगीन झालं का? का लॉकडाऊन मध्ये अडकलाय?
नाही झालं.
ए करतो का माझ्या संग? ए टॉमी, आता कुठं मिळणार नाही माझ्याशिवाय तुला. ए तुझ्यासाठी सवलतीच्या दरात, तुझ्यासाठी सवलतीच्या दरात एकावर एक फ्री, एकावर एक फ्री सिम कार्ड मोफत. किती बी कॉल कर, लाईन क्लिअर. ज्ञानदेव निवृत्ती सोपान, ज्ञानदेव निवृत्ती सोपान, नामदेवादी संतजन सवे कुरकुले घेऊनी भीमा तटी उभी राहिले सेमाय.
सोपान
बुरगुंड वै तुला बुरगुंड,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
होईल तुला बुरगुंडा
ए
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, तुला बी होईन मला बी होईन, तुला बी होईन मला बी होईन,
तुला बी होईल मला बी होईल तुला बी होईल मला बी होईल.
वाडगे तुझ्या पप्पाला जुळ होईल.
माय.
वाडगे अक्का, वाडके मावशे, अय्या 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 अय्या, वाडकी अक्का ग माग बघ, गेटच्या तिकडे उभं राहिलं की पिकरला वाडकी, पिकरला वाडकी. अय्या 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 अय्या, अजून कोरोना लांब आहे तरच मुसका बांधून आला का दादा तू? का घेऊन आला कोरोना? अय्या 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 अय्या, यांनी तर घाबरून माणसं मारली सगळी. कच्छ मच्छ वराह नारशे रूपिणी भक्ता लागी स्तंभ फोडोनी, भक्त प्रल्हाद कुरकुला रक्षिला से माय. ज्ञानदेव निवृत्ती सोपान, ज्ञानदेव निवृत्ती सोपान मुक्ताबाई जाण. बुरगुंड, बुरगुंड म्हणजे काय? बुरगुंड्याचा सरळ शाब्दिक अर्थ होतो तुला मुलगा होईल या मुलगी होईल, हा सरळ सरळ शाब्दिक अर्थ आहे. पण नाथबाबांनी बुरगुंड्याचा अर्थ भरला ना, बुरगुंडा म्हणजे ज्ञान, बुरगुंडा म्हणजे ज्ञान. भगवंताच्या दशा अवतारा तुला ज्ञान होईल. पण एकनाथ बाबा सांगतात बुरगुंड वै तुला बुरगुंड
ए बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, ए बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
होईन मला बी होईल तुला बी होईल मला बी होईल.
तुला बी होईन मला बी होईल, तुला बी होईन मला बी होईल.
बुरगुंड होय
ए बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
माय.
माय
भक्त पुंडलिक कुरकुला देखो,
देखोनी
भक्त पुंडलिक कुरकुला देखोनी, विठेवर समचरण ठेवुनी, भक्ता लागी अनुदिनी, करकटी उभी राहिले से माय.
देखोनी.
ती माझी पंढरपूरची विठाई माऊली. बुरगुंड होई तुला बुरगुंड होय.
ए बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
ए बुरगुंड होई
तुला बी होईन मला बी होईल, तुला बी होईन मला बी होईल.
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी
ए
ए बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
गे तुला लिओ खोईल बारकी अक्का बारकी मावस य य य य य य य य य ऐसा शकून सांगितला, संती जय जयकार केला, एका जनार्दनी आनंद झाला, माझा कुरकुला ऐकोनी माय.
माय केला. बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
ए हाडे हाडे.
तुला बी होईन मला बी होईल, तुला बी होईन मला बी होईन.
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
बुरगुंडा होईल तुला.